नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये. आज आपण चमचमीत आणि झणझणीत चिकनची रस्सा भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी अर्धा किलो फ्रेश चिकन घेतलेलं आहे. चिकनमध्ये मी लेग पीस घेतलेले आहेत आणि थोडीशी कलेजी घेतलेली आहे. चिकनला मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. त्यात 9-10 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. साधारण 2 इंच अद्रक घेतलेली आहे, ते मी कट करून टाकत आहे. याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, ही पेस्ट मी आता चिकनमध्ये टाकत आहे. अर्धी पेस्ट मी फोडणीला ठेवत आहे. अर्धा वाटी दही घेतलं होतं, ते पण मी यात टाकत आहे. थोडीशी हळद, थोडं मीठ, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि याला 15 ते 20 मिनिटे रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे वाटणाची तयारी करून घेत आहे. इथे मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले होते, ते मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून परतून घेणार आहे. खोबऱ्याला आपल्याला 3 ते 4 मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. खोबरं परतून झालेलं आहे. मी एका परातीमध्ये त्याला काढून घेत आहे. इथे मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे, त्यालाही थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे. याला पण आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे पण हलकंसं ब्राउनिश कलरचं झालेलं आहे, याला पण मी काढून घेत आहे. हे सर्व मी एकत्र बारीक वाटून घेणार आहे. आता आपण चिकनना फोडणी देऊन घेऊया. इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. बारीक उभा चिरून कांदा घेतला होता, तो यात टाकत आहे. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि तमालपत्र, हे पण मी यात टाकलेलं आहे. याला 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचं आहे.
लवंग, दालचिनी आणि तमालपत्र मी 2-2 अशा क्वांटिटीमध्ये घेतलं होतं. हे बघा, याला हलकासा लालसर रंग आलेला आहे. आता मी यात अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. एखाद मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. आणि जे आपण खोबरे, कांदा, टोमॅटोचं वाटण केलं होतं ते मी आता यात टाकलेलं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी लाल मिरची, घरगुती काळा मसाला आणि चिकन मसालाही वापरलेला आहे, तो मी यात टाकलेला आहे. याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं तेल सुटत आलेलं आहे. आणखीन थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. हे बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता जे चिकन आपण रेस्ट करायला ठेवलं होतं ते मी यात टाकलेलं आहे. याला पण आपण मिक्स करून घेऊया. एक साईडला मी ते गरम पाणी ठेवलं होतं तापण्यासाठी. चिकनच्या रस्सा भाजीमध्ये मी गरम पाण्याचाच वापर करणार आहे. थोडंसं गरम पाणी मी यात टाकत आहे. अगदी किंचित मी पाणी यात टाकलेलं आहे. चिकन आपलं खाली तळाला चिटकू नये म्हणून मी थोडंसं पाणी यात टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून 5 मिनिटे मी शिजवून घेणार आहे. हे बघा, 5 मिनिटे झालेली आहेत आणि चिकनला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी यात पाणी टाकत आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, म्हणजे तुम्हाला कितपत भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. मी चिकनची रस्सा भाजी करत आहे त्यामुळे मी पाण्याचा थोडा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकून घ्या. आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे.
आणि झाकण ठेवून आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन आपल्याला स्लो फ्लेमवर शिजवायचं आहे. हे बघा, इथे 20 ते 25 मिनिटे झालेली आहेत. मी याला मंद आचेवर शिजवून घेतलेलं आहे. हे पहा, चिकन आपलं शिजून रेडी आहे. आपली चिकनची रस्सा भाजीही बनून तयार आहे. तुम्हाला ही चिकनची रस्सा भाजी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर नक्की करा. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.